नमस्कार, आज आपण या ठिकाणी नवीन एका व्हिडिओसाठी आलेलो आहोत. तर शाहूवाडी तालुक्यातील हे आहे भेंडवडेपैकी पवारवाडी. या ठिकाणी आपण निनाई परळे साईडला या ठिकाणी आपण आलेलो आहोत. या ठिकाणी एक पेरूची बाग आपल्याला आकर्षित करते. तुम्ही पाहू शकता, अतिशय चांगल्या पद्धतीचे पेरू या झाडांना लागलेले दिसत आहेत. छोटे मोठे असे पेरू आपल्याला पाहायला मिळतील. हा पेरू आहे तैवानमधीलच पिंक, तैवान पिंक पद्धतीचा हा पेरू आहे आणि तो देखील या क्लायमेटला अगदी चांगल्या पद्धतीनं पेरूचं उत्पादन आपण घेऊ शकतो, ते या शेतकऱ्यांनी दाखवलेलं आहे. अतिशय चांगल्या पद्धतीनं झाडांची निगा त्यांनी राखलेली दिसून येते. चांगल्या पद्धतीचं फळ देखील त्या झाडांना लागले आहे. चांगले पेरू लागलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. अगदी खूपच छान पद्धतीनं हे नियोजन आहे. आणखीन तितकंच चांगल्या पद्धतीनं झाडांकडे देखील लक्ष दिलं जातं असं यावरून दिसून येतं आहे. तुम्ही पाहू शकता, खूप सारे पेरू या झाडांना दिसतात. जवळजवळ 5 एकरामध्ये ही बाग आपल्याला पाहायला मिळते. अगदी आम्ही येथील सिलेक्टेड पेरू काही काढलेले आहेत. तुम्ही बघू शकता, अगदी छोट्या छोट्या झाडांना खूप सारे पेरू या ठिकाणी पाहायला मिळतात. की तैवान पेरू हा शक्यतो कमी पावसाच्या ठिकाणी जास्त घेतला जातो, परंतु इथे जर पाहिलात आपण तर अगदी शाहूवाडी तालुका म्हटलं तर डोंगराळ भाग आहे आणि या डोंगराळ भागामध्ये देखील अशा पद्धतीचं पीक येऊ शकतं आणि खरोखरच ते पीक चांगल्या पद्धतीनं कसं घ्यावं हे देखील या शेतकऱ्यांकडून आपल्याला पाहायला मिळत आहे. खरोखरच त्यांचं कष्ट देखील वाखाणण्याजोगं आहे. पाहू शकता तुम्ही, खूप छान पद्धतीनं ही बाग आपल्याला पाहायला मिळते. जर विचार केला तर या पेरूला रॅफर देखील लावावा लागतो, एक कागद लावावा लागतो, नाहीतर ते पेरू खराब होतात. परंतु या ठिकाणी त्यांनी कोणत्याही पद्धतीचं रॅफर लावलं नाही, तरी देखील पेरू चांगल्या पद्धतीनं आपल्याला प्रत्येक झाडाला पेरू दिसत आहेत आणि खूप सारी झाडे आहेत ती पेरूंनी बहरलेली देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. अगदी छान पद्धतीनं या झाडांची लेन देखील तयार केली आहे. अगदी बघा, एका लाईनमध्ये झाडं आहेत. जवळजवळ 5 ते 6 फुटाच्या अंतरावरती त्यांनी ही रोप लागण केली होती आणि चांगल्या पद्धतीनं त्या झाडांना आता पेरू देखील चांगल्या पद्धतीनं लागलेले आपल्याला पाहायला मिळतात. आपण जर खाला तर हा पेरू देखील चांगल्या पद्धतीचा पेरू पाहायला मिळतो आहे थोडा, कारण या पेरूचा स्वीटनेस आहे तो देखील चांगला आहे, गोड पेरू आहे. कारण का जर इतर पेरूंपेक्षा जर पाहिलं तर पाण्याची क्षमता आहे ती या बागेची थोडीशी कमी आहे आणि कमी पाणी असल्यामुळं जो पेरू आहे त्याचा स्वीटनेस आहे तो खरोखरच जरा जास्त आहे. कारण जितकं आपण पाणी झाडांना कमी देऊ तितका पेरू आहे तो गोडवीला म्हणजे जास्त असतो. म्हणून झाडांना जेवढं कमी पाणी कमी पडेल तेवढं कमी पाणी द्यायचं, जेणेकरून चांगल्या पद्धतीनं ती झाडांची पेरू आहेत ते आपल्याला गोड लागू शकतात. आणि त्या पद्धतीनं हे पेरू आहेत, म्हणजे पाणी द्यायचं परंतु ते ठिबकनं दिलं जातं. आणि ठिबकनं पाणी दिलात तर सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे जमिनीचा ओलावा हा कायम टिकून राहतो नॉर्मली. आणखीन पेरू आहेत ते आपल्याला पाहिजे तेवढंच पाणी घेतात, म्हणजे अवाढव्य अशी पाण्याचा अपव्यय पण होत नाही. चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी ही झाडं दिसत आहेत. चांगल्या पद्धतीचे पेरू देखील आपल्याला पाहायला मिळतील, टेस्ट करायला मिळतात. तुम्ही येऊ शकता, कधीही व्हिजिट देऊ शकता. कसा वाटला व्हिडिओ आम्हाला खरोखरच कमेंटमध्ये सांगा. आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much. धन्यवाद सर्वांना.